नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट. मार्च नंतर DA formula बदलणार, फायदा की नुकसान होणार, बघूया व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मार्चमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणार आहे. त्यात 4% वाढ होणार आहे. एकूण महागाई भत्ता 50% पोहोचेल, परंतु त्यानंतर हिशोब बदलणार आहे. मार्चमध्ये महागाई भत्ता वाढल्यानंतर त्याची मोजणी नव्या पद्धतीने केली जाणार आहे. पुढील महागाई भत्त्याची मोजणीची आकडेवारी 29 फेब्रुवारीपासून येण्यास सुरुवात होत आहे. जुलै 2024 मध्ये महागाई भत्त्यात झालेली वाढ नव्या पद्धतीने किंवा नव्या फॉर्म्युलाद्वारे मोजली जाईल. यामागे एक कारण आहे. किंबहुना महागाई भत्त्याच्या 50% पोहोचल्यानंतर तो शून्यपर्यंत कमी होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांना सध्या 46% दराने महागाई भत्ता मिळत आहे. नुकत्याच झालेल्या AICPI निर्देशांकाच्या आकडेवारीनुसार हे स्पष्ट झाले आहे की यंदाही महागाई भत्त्यात 4% वाढ झालेली आहे. मात्र त्याला अद्याप केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळालेली नाही. एप्रिलच्या पगारापासून कर्मचाऱ्यांना वाढीव DAचा लाभ मिळणार आहे, परंतु त्याची अंमलबजावणी 1 जानेवारी 2024 पासून होणार आहे. दरम्यान पुढील तयारी सुरू झालेली आहे. जानेवारी नंतर महागाई भत्त्यात पुढील वाढ जुलै 2024 मध्ये होणार आहे. या महागाई भत्त्याचे गणित बदलू शकते, कारण 50% महागाई भत्ता मिळाल्यानंतर तो शून्यावर येईल आणि नवीन महागाई भत्त्याची गणना शून्यपासून सुरू होईल. महागाई भत्ता म्हणजे काय? केंद्र आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना राहणीमानाचा दर्जा सुधारण्यासाठी महागाई भत्ता म्हणजेच DA मिळतो. महागाई भत्त्याची गणना महागाईच्या प्रमाणात केली जाते. कर्मचाऱ्याला त्याचे जीवनमान सुधारण्यासाठी भत्ता म्हणून DA वेतन रचनेचा भाग ठेवले जाते. केंद्रीय कर्मचारी, सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता DA आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता दिला जातो. हीच रचना राज्यांनाही लागू होते. DAची गणना आधार वर्षाच्या नवीन मालिकेवरून केली जाते. कामगार मंत्रालयाने 2016 मध्ये सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्त्याच्या मोजणीच्या सूत्रातही बदल केला. कामगार मंत्रालयाने महागाई भत्त्याचे WRI wage rate index आधार वर्ष 2016 मध्ये सुधारित केले आणि WRRच्या जुन्या मालिकेच्या जागी आधार वर्ष 2016 बरोबर 100 सह वेतन दर निर्देशांकाची नवीन मालिका जाहीर केली. महागाई भत्त्याची गणना कशी केली जाते? सातव्या वेतन आयोगाच्या महागाई भत्त्याचा सध्याचा दर मूळ वेतनाशी गुणाकार करून महागाई भत्त्याची रक्कम मोजली जाते. जर तुमचा मूळ पगार 56,900, DA 56,900 गुणिला 46 भागीला 100 रुपये असेल, तर सध्याचा दर 46% दराने आहे.
महागाई भत्त्याची टक्केवारी गेल्या 12 महिन्यातील CPIची सरासरी 115.76. आता जे येईल ते 115.76ने विभागले जाईल. येणारी संख्या 100ने गुणाकार केलेली जाईल. पगारावर किती DA मिळणार याचा हिशोब कसा करायचा? सातव्या वेतन आयोगाच्या वेतनवाढी अंतर्गत वेतन मोजणीसाठी DAची गणना कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनावर करावी लागणार आहे. समजा एखाद्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन 25,000 रुपये असेल, तर त्याचा महागाई भत्ता DA calculation 25,000च्या 46% असेल. 25,000 रुपयांपैकी 46% म्हणजे एकूण 11,500 रुपये असतील. हे एक उदाहरण आहे. त्याचप्रमाणे इतर रचना असणारेही आपल्या मूळ वेतनानुसार त्याची गणना करू शकतात. महागाई भत्त्यावर कर आकारला जातो. महागाई भत्ता पूर्णपणे कर पात्र आहे. भारतात इन्कम टॅक्सच्या नियमानुसार इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये RTR महागाई भत्त्याची स्वतंत्र माहिती द्यावी लागते. म्हणजेच महागाई भत्त्याच्या नावाखाली मिळणारी रक्कम कर पात्र असून त्यावर कर भरावा लागणार आहे. धन्यवाद.